जय हिंद मित्रांनो, आज परळी शहराच्या शहरी भागामध्ये विकासाची काय प्रगती आहे हे दाखविण्यासाठी हा जे व्हिडिओ आहे, इधर दाखवा, हा जे तुम्हाला आत्ताचा जे विकास दिसत आहे, हा रोड इथून तर पार तिथपर्यंत आणि हा खड्डा, काल ह्या ठिकाणी एक ऑटो पलटी झाला, परंतु दुर्दैव असं आहे की महाराष्ट्रामध्ये परळीचं नाव राजकीय क्षेत्रामध्ये गाजतोय, परंतु विकासाच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर हा विकास आहे. तर माझी सीओ साहेबाला कडकडीची विनंती आहे की नगरपालिकेमध्ये कुठल्याही पक्षाचं वर्चस्व नाही, या ठिकाणी प्रशासक लागलेला आहे, तर सीओ साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे, कारण हा परिसर शहरी भागात येतो, इथले स्थानिक नागरिक परेशान आहेत. या ठिकाणी इथला जे मतदारसंघ आहे, मतदान राजा आहे, तर ह्या मतदार राजाने येणाऱ्या विधानसभेमध्ये बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही विधानसभेमध्ये मतदान करणार का?
नाही.
जोवर तुमचं काम होणार आहे तोवर तुम्ही मतदान करणार का?
नाही.
तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार का?
टाकणार.
तर ह्या ठिकाणी नागरिकांमध्ये एवढा संताप आहे की विधानसभेमध्ये हे लोक मतदान करायला तयार नाही. या ठिकाणी आमदार असेल, खासदार असेल, या ठिकाणी यायला तयार नाही. हा मतदारसंघ इकडला जे प्रभाग आहे हे गोरगरीब लोकांचा आहे. या ठिकाणी सर्व लोक कामाला जाऊ लागले. त्यांनी मला फोन लावून बोलिलं की हे लोक उपोषणाला बसू शकत नाहीत, संघर्ष करू शकत नाहीत, कामून की ह्यांचं दैनंदिन जे जीवन आहे त्यांना रोज कामाला जावं लागत आहे. या ठिकाणी विद्यानगर आहे, बँक कॉलनी आहे, अशा हायटेक वार्डामध्ये तुम्ही एवढ्या मोठाले रोड टाकलेले आहेत, परंतु गोरगरीब ज्या ठिकाणी लोक राहतात त्या ठिकाणी असा विकास आहे, हे फार दुर्दैव आहे. माझी सीओ साहेबाला विनंती आहे, जर लवकरात लवकर तुम्ही हा रोडचं काम चालू केलं नाही तर आम्ही नगरपालिकेपाशी अमर उपोषणाला बसू. आपण उपोषणाला बसायचं का नाही? रोडचं काम झालं पाहिजे का नाही? झालं पाहिजे. या ठिकाणी मी व्हिडिओच्या माध्यमातून आणखीन सीओ साहेबाला विनंती करतो आणि आज आपण जाऊन सीओ साहेबाला निवेदन देऊ की हे काम लवकरात लवकर करा, अन्यथा आम्ही महाराष्ट्र
निवेदन दे दे के.